अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या पाठीशी एक शिवसैनिक म्हणून मी उभा राहीन, चंद्रहार पाटील यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीचा सांगली लोकसभा संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. मातोश्रीवरून मला शब्द देण्यात आलाय, त्यामुळे मी निवडणुकीच्या तयारीत आहे. मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहून मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. विशाल पाटील यांना जरी उमेदवारी जाहीर झाली तर मी त्यांच्या मागे उभा राहील, असं मत उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांनी जाहीर केलं. उद्या सांगलीच्या मिरजेमध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या सभेची माहिती देण्याकरता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये चंद्रहार पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. उद्याच्या सभेमधून जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल, मला उमेदवारी मिळेल अशी आशा आहे, असंही यावेळी चंद्रहार पाटील म्हणाले.
विशालदादांची एक गाडी आणि माझी एक गाडी सूत्रांना हुडकाय जाणार हे एक आव्हान केलं होतं काल मी. जे सगळं हे तयार झाले की बाबा काहीतरी एक जी ब पंधरा वीस दिवसापूर्वी निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडीचा की कुणाला जागा सुटणार, पण हे मध्ये जे गेली दहा पंधरा दिवस चालू झालेलं आहे त्या ह्याच्यामुळे जरा काल ते आव्हान केलं की नाही खरं महाविकास आघाडी म्हणून ज्या पक्षाला जागा सुटेल ते जरी उद्या काही निर्णय उलट झाला तरी महाविकास आघाडी म्हणून मी बरोबर राहणार आहे आणि विशालदादाही महाविकास आघाडी सामील म्हणजे आहेतच आता आणि तेही त्या निर्णयाच्या बरोबर राहतील,
चंद्रहारच्या
मी असं म्हणू शकत नाही. आता
म्हणजे त्यामुळेच विरोध चाललाय असं काय तुमची भीती आहे का त्यांना? तुम्ही निवडून याल, येणारच सोडा, पण एक
निवडून तरी म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून शंभर टक्के येणार आहे आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामुळे कदाचित हे चाललेलं असावं.
ती भीती आहे का त्यांना?
नाही, मी काल त्यांना सांगितलं गेली चोवीस दोन वर्ष झालं मी प्रत्येक गावात ना गावात जाऊन प्रत्येक लोकांना भेटतोय. त्यावेळेस कोण ज्यावेळेस बैलगाडी स्पर्धा झाली शेतकऱ्यांचा विषय घेऊन मी समोर गेलो, आर्मीसाठी रक्तदान हा विषय भारत देशामध्ये पहिल्यांदा झालेला आहे. ह्याच्यापूर्वी तुम्ही कधी ऐकलं नसेल की आर्मीसाठी कोणी रक्तदान केले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात. त्यावेळेस कोण मला म्हटलं नाही की एवढं मोठी कामं करायला लागलायस, कोण आहे तुझ्या पाठीमागं. ही आता ह्या पंधरा दिवसात महिन्यात
नाही, आम्हाला बी जे विषय म्हणजे शंका आलेली की कोण आहे नेमकं, कोण आम्हाला बी कळू दे कुणाच्या मार्फत तुम्ही गेला मातोश्रीवर, गॉडफादर कोण आहे, म्हणजे तुम्ही कसं गेला?
कोणीसुद्धा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.